लोहमार्ग पोलीस इब्राहिम अरभावी यांची वर्ल्ड मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीससाठी स्पर्धेत निवड. एशियन मास्टर ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये दोन कांस्य पदक पटकावले. दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस या रोजी कालावधी दरम्यान तेविसावी एशियन मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चेन्नई, राज्य तामिळनाडू येथे नुकतीच पार पडली. या स्पर्धेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा लोहमार्ग पुणे युनिट मिरज ओ पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी भारतीय प्रतिनिधी म्हणून भाग घेऊन सदर स्पर्धेत लांब उडीमध्ये कांस्य पदक, एकशे दहा मीटर अडथळा शर्यतमध्ये कांस्य पदक असे एकूण दोन कांस्य पदके पटकावली आहेत. सदर तेविसावी एशियन मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस राज चेन्नई, राज्य तमिळनाडू या स्पर्धेत एकूण बावीस देशांचा समावेश होता. यामध्ये तीन हजार सहाशे स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्यांची वर्ल्ड मास्टर्स ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस या स्पर्धेकरिता निवड झालेली आहे. इब्राहिम अरभावी हे जिल्हा क्रीडा संकुल मिरज, जिल्हा SANGLI येथे सराव करत आहेत. पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबाबत देशात सर्वत्र पोलीस दलात त्यांचे कौतुक केले जाते आहे. सदर स्पर्धेस पुणे लोहमार्ग पोलीस अधीक्षक अश्विनी सानप, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब अंतरकर, मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली गोरड यांचे मार्गदर्शन लाभले. पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी घवघवीत यश संपादन केल्यामुळे मिरजेतील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्यासह मान्यवरांनी त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, S B N Marathi, Miraj.